Rashtrawadi काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्यासोबत भेट होताच शिवसेना शिंदे गटाचे नेते हेमंत गोडसे यांनी त्यांचे चरणस्पर्श केले. रामनवमीनिमित्त दोन्ही नेते नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शनाला पोहोचले होते. यावेळी छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांची भेट झाली आहे. महायुतीत असलेले हे दोन्ही नेते नाशिक मतदारसंघातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. असं असताना या दोघांची भेट होणं आणि गोडसेंनी भुजबळांचे आशीर्वाद घेणं या घटनेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महायुतीचा नाशिक मतदारसंघाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यामुळे लोकसभेचं तिकीट नेमकं कुणाला मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांची भेट झाली आहे. यावेळी हेमंत गोडसेंनी भुजबळांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतलेत. रामनवमीनिमित्त काळाराम मंदिरात दर्शन घेऊन हेमंत गोडसे जात होते. त्याचवेळी छगन भुजबळ दर्शनासाठी आले. त्यावेळी दोघांची भेट झाली. दोघेही नाशिक मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. छगन भुजबळांचे चरणस्पर्श करत आशीर्वाद घेतल्यानंतर हेमंत गोडसे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की, मराठी संस्कृतीमध्ये ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतात. त्यामुळे रामाचे दर्शन झाल्यानंतर भुजबळांची भेट होताच मी त्यांचे आशीर्वाद घेतले. हे आशीर्वाद नक्की कशासाठी घेतले ते प्रभू रामचंद्रांना माहिती, असं गोडसे म्हणाले आहेत. आपल्याला उमेदवारीची संधी लवकरच प्राप्त हो आणि विजय पण मिळो ही आज काळारामाकडे प्रार्थना केल्याचं हेमंत गोडसेंनी सांगितलंय. एक दोन दिवसात नाशिकचा निर्णय होईल. दहा वर्ष मी खासदार राहिलोय, नाशिकला पुन्हा धनुष्यबाण येईल, असंही त्यांनी म्हटलंय. महायुतीमध्ये नाशिक लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर ठाणे लोकसभेची जागा ही भाजपने मागितली आहे. लोकसभेच्या दोन महत्त्वाच्या शिवसेनेचा खासदार असणाऱ्या जागा भाजप आणि राष्ट्रवादीने मागितल्यामुळे शिवसेनेत नाराजी आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जागा मिळण्यासाठी भाजप शिवसेनेवर दबाव, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे ठाणे आणि नाशिक जागा आपल्याकडेच राहावी यासाठी इतर दोघांवर दबाव. यासाठी भाजपचा आपला इतर दोन मित्रपक्षांवर दबाव पाहायला मिळतोय. त्यामुळे अद्याप जागा वाटप पूर्ण होऊ शकलेलं नाही. Bureau report, Saprem Marathi.